जग आता स्क्रीन आणि कृत्रिम प्रकाश योजनेने व्यापलेले आहे. आपल्या डोळ्यांवर सतत ताण आणि थकवा येतो. आधुनिक वैद्यकशास्त्र डोळ्यांवर सतत ताण आणि थकवा येतो. आधुनिक वैद्यकशास्त्र डोळ्यांच्या आरोग्यासाठी असंख्य उपाय प्रदान करते, तर आयुर्वेद दृष्टी सुधारण्यासाठी एक नैसर्गिक आणि समग्र दृष्टिकोन प्रदान करते. ही प्राचीन पद्धत दृष्टी सुधारण्यासाठी आणि आधार देण्यासाठी औषधी वनस्पतींचा वापर, आहारात बदल आणि साध्या व्यायामावर भर देते. आपल्या डोळ्यांचे आरोग्य नैसर्गिकरित्या राखण्यास आणि वाढवण्यास मदत करणारे 7 प्रभावी आयुर्वेदिक उपाय येथे आहे. पहिला आहे त्रिफळा. त्रिफळा ही एक प्राचीन आयुर्वेदिक रचना आहे, ज्यामध्ये 3 फळे असतात. पहिला आहे आवळा, भारतीय हिरवी फळे येणारे एक झाड. दुसरा आहे हरिताकी, चॅब्युलिक मायरोबाल आणि विभिताकी बेलिरिक मायरोबालन. हे मिश्रण अँटीऑक्सिडंट्स आणि व्हिटॅमिन सीने समृद्ध आहे, जे निरोगी डोळ्यांसाठी आवश्यक आहेत. Journal of Ayurvedic and Integrative मेडिसिनमध्ये प्रकाशित झालेल्या एका अभ्यासात त्रिफळाच्या डोळ्यांचा ताण कमी करण्याची आणि दृष्टी सुधारण्याची क्षमता अधोरेखित करण्यात आली आहे. पावडर किंवा टॅबलेटच्या स्वरूपात नियमित सेवन केल्याने डोळ्यांना विषमुक्त करण्यास आणि दृष्टी सुधारण्यास मदत होऊ शकते. पहिला आहे आवळा किंवा इंडियन गुसबेरी, व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्सने भरलेले आहे. इंडियन जर्नल ऑफ ऑप्थेल्मॉलॉजीमध्ये प्रकाशित झालेल्या एका अभ्यासात हे दिसून आले आहे की ते मोतीबिंदू रोखण्यासाठी आणि डोळ्यांच्या आतील दाब कमी करण्यासाठी त्याच्या भूमिकेसाठी ओळखले जाते. दररोज ताज्या आवळ्याचा रस घेतल्याने डोळ्यांच्या ऊतींना पुनरुज्जीवित होण्यास आणि दृष्टी सुधारण्यास मदत होते. आपण चटणी, लोणचे किंवा सुक्या मेव्याच्या स्वरूपात आवळ्या आपल्या आहारात समाविष्ट करू शकतो. तिसरा आहे तूप. आयुर्वेदात तूप किंवा स्पष्ट केलेले बटर हे डोळ्यासह शरीराच्या ऊतींना पोषण आणि पुनर्जीवित करण्याच्या क्षमतेसाठी खूप महत्त्वाचे आहे. आयुर्वेद जर्नल ऑफ हेल्थमध्ये प्रकाशित झालेल्या संशोधनानुसार डोळ्यांभोवती थोडेसे तूप लावल्याने दीर्घकाळ स्क्रीनवर राहिल्याने होणारा कोरडेपणा आणि ताण कमी होऊ शकतो. तूप खाल्ल्याने डोळ्यांच्या आरोग्यासाठी फायदेशीर असलेले आवश्यक फॅटी ॲसिड मिळू शकतात. चौथा आहे तुळशी. तुळशी, ज्याला पवित्र तुळस म्हणूनही ओळखले जाते, ती तिच्या दाहक विरोधी आणि अँटीऑक्सिडंट गुणधर्मासाठी ओळखली जाते. जर्नल ऑफ एथनोफार्माकोलॉजीमध्ये प्रकाशित झालेल्या एका अभ्यासात असे दिसून आले आहे की तुळशीच्या पाने डोळ्यांना ऑक्सिडेटिव्ह तणावापासून वाचवू शकतात. तुळशीच्या पाण्याने डोळे धुण्याने जळजळ कमी होण्यास आणि संसर्गाचा धोका कमी होण्यास मदत होते.
तर पाचवा आहे गाजर आणि बीटरूटचा रस. गाजर आणि बीटरूटमध्ये बीटा कॅरोटीन आणि ल्युटीन मुबलक प्रमाणात असतात, जे डोळ्यांच्या आरोग्यासाठी महत्त्वाचे असतात. जे डोळ्यांच्या आरोग्यासाठी अमेरिकन जर्नल ऑफ क्लिनिकल न्यूट्रिशनने अहवाल दिला आहे की गाजरामध्ये मुबलक प्रमाणात आढळणारे बीटा कॅरोटीन व्हिटॅमिन एमध्ये रूपांतरित होते, जे चांगली दृष्टी राखण्यासाठी आणि रात्रीच्या अंधत्वाला प्रतिबंध करण्यासाठी महत्त्वाचे आहे. दररोज ताजे पिळून काढलेले गाजर आणि बीटरूटचा रस तुमच्या दृष्टीला लक्षणीयरित्या वाढवू शकतो. सहावा आहे डोळ्यांचे व्यायाम. आयुर्वेद डोळ्यांच्या स्नायूंना बळकटी देण्यासाठी आणि दृष्टी सुधारण्यासाठी डोळ्यांच्या व्यायामाचे महत्त्व देखील अधोरेखित करतो. त्राटकसारख्या तंत्रामुळे, ज्यामध्ये एखाद्या लहान वस्तूवर किंवा ज्वालावर लक्ष केंद्रित केले जाते, ते एकाग्रता आणि दृष्टी वाढवण्यास मदत करू शकतात. Journal of Yoga and Physical थेरपीमध्ये एका अभ्यासात असे आढळून आले आहे की डोळ्यांच्या व्यायामाचा नियमित सराव दृश्य तीक्ष्णता लक्षणीयरित्या सुधारू शकतो आणि डोळ्यांवरील ताण कमी करू शकतो. शेवटचा आहे आयुर्वेदिक औषधी वनस्पती. पहिला आहे ब्राह्मी, बाकोपा मोनिएरी आणि शतावरी, शतावरी रेसमोसस. या दोन औषधी वनस्पती आयुर्वेदात डोळ्यांच्या आरोग्यासाठी मोठ्या प्रमाणात वापरल्या जातात. जर्नल ऑफ मेडिसिनल प्लांट्स रिसर्चमध्ये प्रकाशित झालेल्या संशोधनातून असे दिसून आले आहे की ब्राह्मी संज्ञानात्मक कार्ये असे अदृश्य प्रक्रिया सुधारते, तर शतावरी डोळ्यांमधील ऑक्सिडेटिव्ह ताण कमी करण्यास मदत करते. तुमच्या दैनंदिन दिनचर्येत या औषधी वनस्पतींचा समावेश करणे पूरक आहार म्हणून किंवा चहा म्हणून तुमच्या दृष्टीला लक्षणीयरित्या फायदा देऊ शकते. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या आयुर्वेदिक उपाय या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.